नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. मी आज तुम्हाला मस्तपैकी चिकन रस्सा करून दाखवणार आहे. आता गटारी जवळ येतच आहे, त्यामुळं मी तुम्हाला मस्त असा झणझणीत सातारा स्पेशल चिकन रस्सा करून दाखवत आहे. तर आपण पहिल्यांदा हे चिकन मस्त असं मी धुवून घेतलेलं आहे. आता या चिकनला मी हळद आणि मीठ लावून घेणार आहे. याला असं 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ, हे मस्त असं लावून घ्यायचं. आता हे छान असं चिकनला लावून झालेलं आहे. तर आपण चिकन वाफलत घालूया. चिकन वाफलवण्यासाठी आपल्याला मी हा एक छोटा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. तर चला आपण पहिल्यांदा चिकन वाफलत घालून घेऊया. चिकन वाफलायचं म्हणजे चिकन शिजवून घ्यायचं. चला तर मग आता आपण चिकन वाफलत घालूया. हे पहा, एका टोपामध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. 1 चमचा तेल टाकलेलं आहे. गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी हा बारीक चिरलेला कांदा घालून घेतो. चिकन वाफलून नंतर ते फोडणीला दिलं म्हणजे त्याचा रस्सा खूप छान चविष्ट होतो. म्हणून सगळ्यात आधी चिकन मस्त असं वाफलवून घ्यायचं, म्हणजे शिजवून घ्यायचं. याला चिकनचं आणि बनवून घ्यायचं बोललात तरी चालेल, कारण की याच्यामध्ये फक्त मीठ असतं, मीठ आणि हळद असते. ह्या अळणीला पण खूप छान चव असते. आपला कांदा मस्त असा शिजलेला आहे, म्हणजे एक नॉर्मल त्याचा कलर चेंज झालेला आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये हे हळदीचं चिकन टाकूया. हे बघा, असं मस्त मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती अशी झाकणी ठेवूया आपण एक थोडा वेळ.
आणि याच्यामध्ये या झाकणीवरतीच आपण पाणी ठेवणार आहे गरम करायला आणि हेच पाणी आपण टोपामध्ये चिकन शिजवण्यासाठी वापरणार आहे. जसं थोडं थोडं पाणी होईल तसं तसं आपण हे पाणी आतमध्ये चिकनमध्ये टाकायचं आहे. कमी पाण्यावरती शक्यतो चिकन शिजवायचं, जेणेकरून चिकनला एक स्वतःचा असं एक टेस्ट येते, ते खूप छान लागतं त्यामुळे. हे पहा मित्रांनो, आपल्या चिकनला स्वतःचंच असं एक मस्त असं पाणी सुटलेलं आहे. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते. हे पहा कसं मस्त पाणी सुटलेलं आहे. अजून मी याच्यामध्ये गरम पाणी टाकलेलं नाही आहे. हे बघा मस्त. हे पहा, हे बघा ताटामधलं गरम पाणी अजून तसंच आहे. आता हे पाणी गरम झालेलं आहे. एक 2 मिनिटात मी त्याच्यामध्ये पाणी टाकते. आता हे पाणी गरम झालेलं आहे. आता मी हे चिकनमध्ये टाकून घेते. आता पुन्हा आपण या ताटामध्ये असंच पाणी ठेवत जायचं आणि हे पाणी गरम झालं की लागेल तसं चिकनमध्ये टाकत जायचं. घेऊया. आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण चिकन बनवण्यासाठी काय मसाले लागतात ते आपण पाहूया. हे पहा मित्रांनो, चिकनचा मसाला तयार करण्यासाठी मी हे 2 कांदे घेतलेले आहेत, हे मोठे चिरून घेतलेले आहेत. एक टोमॅटो घेतलेला आहे, एक वाटी खोबरं आहे, हा 2 कुड्या लसूण आहे आणि हे थोडंसं आलं घेतलेलं आहे, हे पहा, आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपल्याला कांदा, टोमॅटो, लसूण आणि आलं हे एकत्र असं भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं फक्त वेगळं भाजायचं आहे. हे मसाले सगळे भाजून घेऊन मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तर आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण हे सर्व मसाले भाजून मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. हे पहा मित्रांनो, आपलं चिकन असं मस्त शिजलेलं आहे. तर आता आपण याला फोडणी देऊया. एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि हा मी कांदा, लसूण, टॅमॅटो, खोबरं, कोथिंबीर हे सगळं बारीक करून हा मिक्सरला बारीक मसाला केलेला आहे. तर आता आपण हे तेलामध्ये टाकून घेऊया. आपलं तेल छान गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
मस्त असा हा मसाला आपण भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. तसा काही तो जास्त भाजायला टाईम नाही लागणार, कारण की आपण ऑलरेडी हा मसाला भाजून घेतलेला आहे. लाल तिखट टाकून घेऊया. हे घरगुती लाल तिखट आहे. हा माझा कांदा लसूण मसाला आहे, त्यामुळे लाल दिसत आहे तुम्हाला. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकता. मी 3 चमचे टाकलेले आहे, कारण आमच्या घरामध्ये थोडंसं तिखटच लागतं. तर हा मसाला व्यवस्थित या ग्रेव्हीमध्ये मसाल्याच्या मिक्स करून घ्यायचा. हे पाहू शकता, मी एव्हरेस्टचा चिकन मसाला आणलेला आहे, तोही मी थोडासा टाकून घेत आहे. हाही आपण या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊ. काय मसाल्याचा वास असा यायला लागलाय ना, खूप छान मस्त असं. चला तर मग आपण आता याच्यामध्ये हे आणि चिकन शिजवलेलं आहे ते आपण टाकून घेऊया. मी जास्त पातळ नाही करणार आहे, मस्त अशी लपतवीच ग्रेव्ही ठेवणार आहे, कारण तशीच छान लागते. हे पहा, लागलं तर थोडंसं पाणी गरम करून टाकायचं. तुम्हाला जर का हवं असेल पातळ तर तुम्ही पातळही करू शकता, पण गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. तर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं, पण मीठ टाकताना हे लक्षात ठेवायचं की आपण ज्यावेळी आणि ते शिजत घातलं होतं चिकन, त्यावेळी त्याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं होतं, त्या अंदाजानुसारच आपण मीठ टाकायचं. थोडंसंच मी टाकत आहे. मित्रांनो, आपला रस्सा किती मस्त झालेला आहे. आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया. हे पहा, मस्त तर्री आलेली आहे आणि आपण आता हे खाण्यासाठी घेऊया. मित्रांनो, आपली मस्त अशी चिकनची ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्याच्यासोबत तांदळाची भाकरी, कांदा आणि मस्त अशी चिकनची ग्रेव्ही. तर काय मग गटारीसाठी ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.